नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे तांदळाच्या पिठाचा आंबोळी. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन ते तीन पळी. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेते आणि मी पीठ हे भिजवून घेते. थोडं थोडं लागेल तसं, म्हणजे गाठी होणार नाहीत ना. आता इथपर्यंत मी हे भिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात चिली फ्लेक्स आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता टाकून घेतला. आता हे सगळं मिक्स करून घेते. थोडंसं मीठ, गाठी न होता चांगलं असं मी मिक्स केलेलं आहे.
मोक्ष.
पूर्ण असं ढवळून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवू आणि चटणी करून घेऊ. तर चटणीसाठी इथे मी खोबरं, मिरची, डाळ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, मीठ आणि साखर घेतलेले. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते. तोपर्यंत आता इकडे मी तवा ठेवलेला आहे. तवा तेल टाकून पुसून घेते. चांगला गरम करून घेतला. आता पेल्यामध्ये मी ओतून घेतलेला आहे आणि आता पहिल्यांदा सगळं साईडने पसरून घेते. नंतर मध्यभागी जिथं मध्ये मध्ये राहिले तिथे एक एक टिपका टाकून घेते.
तुम लोगों ने मेरी सेवा हासिल की, वो
आता तेल सोडून घेते.
पर तुम लोगों की सेवा तो बाकी। हम तो यही काम हमारा। अगले जन्म में भी आपकी सेवा और अगले जन्म का प्यार से तुम करते
आता ही बाजू भाजून घेऊ. अशाच प्रकारे मी
दो सौ पाँच
अरे तुम्ही दे. तुम्हाला तुम्ही कुठे आहे?
करून घेते आंबोळ्या.
और पुरानी बच्चे से अलग चले गए।
काय बोलू? हा? परत नाही का तुम्ही?
मनुष्य के लिए वापस से बड़ा कोई गलत नहीं है।
आता दुसरी पण करून घेते.
वो तो स्वतंत्र ही जन्म लेता है और उसे स्वतंत्र ही मरना चाहिए।
हा, बरोबर.
आता अशाच प्रकारे मी सगळ्या करून घेते.
हा.
आता इथं चटणीला फोडणी देते. इथं कडलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेते.
आप जाओ और अपना स्वतंत्र जीवन। क्योंकि जब आप सूर्यास्त
चांगलं असं खमंग भाजून घेतली फोडणी.
तो आपको
आता चटणीमध्ये ओतून घेते.
कहीं आपके लिए गया हुआ वक्त कौन लाएगा? मेरे सेवा का
आता अशा प्रकारे आपली चटणी तयार आणि झटपट आंबोळी पण तयार.
मुझे बात
मऊ लुसलुशीत आंबोळी आपली तयार पटकन खाण्यासाठी.
यहाँ का अर्थ किती जन्म किती कर्म.
तर तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.